भारत हा तरुणांचा देश आहे. कुशल मनुष्यबळाची गरज पूर्ण करण्यासाठी जग भारताकडे आशेने पाहते. त्यामुळे देशाला विकासाच्या शिखरावर नेण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा अंगीकार करतानाच विद्यापीठाने आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यात उपजीविकाक्षम कौशल्य निर्माण करावे, असे प्रतिपादन कुलपती तथा राज्यपाल रमेश बैस यांनी केले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा एकोणचाळीसवा दीक्षांत समारंभ राज्यपालांच्या हस्ते येथील P R Pote Patil education group परिसरातील स्वामी विवेकानंद सभागृहात झाला. त्यावेळी ते बोलत होते. दीक्षांत समारंभात दोनशे एकोणपन्नास संशोधकांना आचार्य पदवी, गुणवंतांना एकशे एकोणीस सुवर्णपदके, तेवीस रौप्य पदके आणि पंचवीस रोख पारितोषिके तसेच छेचाळीस हजार एकशे चौवेचाळीस विद्यार्थ्यांना पदवी व दोनशे छत्तीस विद्यार्थ्यांना पदविका प्रदान करण्यात आली. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले, प्रकुलगुरू डॉक्टर प्रसाद वाडेगावकर, कुलसचिव डॉक्टर तुषार देशमुख, विविध विद्याशाखेचे अधिष्ठाता व व्यवस्थापन परिषदेचे सदस्य व्यासपीठावर उपस्थित होते.
बद्दल.
नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणासाठी विद्यापीठाकडून प्रतिक्रिया होत असल्याबाबत राज्यपाल श्री बैस यांनी समाधान व्यक्त केले. ते म्हणाले, येत्या काळातील विविध क्षेत्राच्या गरजा ओळखून त्यानुसार विद्यार्थ्यात कौशल्य विकास घडविण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण उपयुक्त ठरेल. राष्ट्रीय आकांक्षेनुसार देशाला विकासाच्या शिखरावर नेणारी संशोधन व व्यासपीठाची पिढी यातून घडेल. विद्यार्थ्यांनी केवळ नोकरी शोधणारे न होता नोकऱ्या निर्माण करणारे बनावे, अशा उद्यमशीलतेचा विकास या धोरणातून होईल. नैतिक मूल्यांचे वर्धन व संस्कृतीचे आकलन वाढविण्यासाठीही धोरण उपयुक्त आहे. धोरणाच्या अंमलबजावणीमुळे आधुनिक शिक्षणाच्या नव्या पर्वाचा आरंभ होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्यपाल बैस म्हणाले की संत गाडगेबाबा यांनी आयुष्यभर स्वच्छतेचा पुरस्कार केला. खऱ्या अर्थाने ते स्वच्छ भारत अभियानाचे जनक आहेत. त्यांच्या नावे स्थापित विद्यापीठाने राज्यात सर्वात स्वच्छता महाविद्यालय व स्वच्छ विद्यापीठाचे उदाहरण निर्माण करावे. संत गाडगेबाबा यांनी समाजाला अंत्योदयासाठी दशसूत्री दिली. आम्हा सर्वांसाठी ती मार्गदर्शक आहे. विद्यापीठातील सर्व महाविद्यालयांचे नॅक मूल्यांकन करून घ्यावे. शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी विद्यापीठाने योगदान द्यावे. किमान दहा गावे दत्तक घेऊन तिथे परिवर्तनासाठी प्रयत्न करावेत. या कामात विद्यार्थ्यांना सहभागी करून घ्यावे, जेणेकरून त्यांच्यात वास्तव्य व सामाजिक परिस्थितीबद्दलची जाणीव विकसित होईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
कुलपति की रिपोर्ट से विश्वविद्यालय की विभिन्न योजनाओं की जानकारी मिली. अमरावती का यह विश्वविद्यालय मानव पूंजी के संवर्धन के माध्यम से समाज के सामाजिक आर्थिक कल्याण के लिए गुणवत्तापूर्ण शिक्षा प्रदान करने की दृष्टिकोण से निर्माण हुआ था। एक मई उन्नीस सौ तिरासी में स्थापित संत गाडगे बाबा अमरावती विश्वविद्यालय आज चार सौ तीन संबद्ध कॉलेजों के साथ उच्च शिक्षा के प्रसिद्ध केंद्रों में से एक प्रतिष्ठित विश्वविद्यालय बन चुका है। मुझे ज्ञात किया गया है कि विश्वविद्यालय के चौंतीस कॉलेज का नेक ग्रेडिंग ए है, दो कॉलेज का ए प्लस प्लस है, तीन कॉलेज का ए प्लस है और चार कॉलेज स्वायत्त हैं। मैं विश्वविद्यालय से यह सुनिश्चित करने की अपील करूंगा कि सभी कॉलेजों का जल्द से जल्द एक्रेडिटेशन किया जाए। उल्लेखनीय है कि संत गाडगे बाबा विश्वविद्यालय के अधिकार क्षेत्र में पांच प्रमुख जिले अमरावती, अकोला, बुल्ढाना, वाशिम और यवतमाल आते हैं। इनमें से कुछ जिलों के किसानों के आर्थिक उत्थान के लिए विश्वविद्यालय को काम करने की जरूरत है। मैं विश्वविद्यालय से आह्वान करूंगा कि वह कम से कम दस गांवों को गोद ले और उनमें परिवर्तन लाने का प्रयास करे। गांव परिवर्तन योजना में छात्रों को शामिल करें, उन्हें इस काम के लिए कुछ क्रेडिट क्रेडिट भी दें, जिससे लोगों की वास्तविक समस्याओं के बारे में उनकी समझ का विस्तार होगा। संस्कृत में एक सुभाषित है, विद्या धनम सर्वधनम प्रधानम, यानी ज्ञान धन है और यह धन के सभी रूपों में सबसे श्रेष्ठ है। ज्ञान चोरों द्वारा चुराया नहीं जा सकता, राजाओं द्वारा जब्त नहीं किया जा सकता, इसे भाइयों में विभाजित नहीं किया जा सकता, यह और यह धारणकर्ता के कंधों पर बोझ भी नहीं बनता। ज्ञान जितना खर्च किया जाता है यह उतना ही फलता फूलता है। इसलिए ज्ञान का धन सभी प्रकार के धन से महत्वपूर्ण है। ज्ञान वह नींव है जिस पर प्रत्येक व्यक्ति का चरित्र निर्माण होता है। शिक्षा परिवर्तन का उत्प्रेरक है और युवा सामाजिक परिवर्तन का सबसे शक्तिशाली दूत है। शिक्षित युवाओं को सही दिशा दी जाए तो वे इतिहास की धारा में क्रांतिकारी परिवर्तन ला सकते हैं। राष्ट्रीय शिक्षा नीति दो हज़ार बीस का लक्ष्य भी यही है। यह जानकर प्रसन्नता हुई कि विश्वविद्यालय इस शैक्षणिक सत्र से राष्ट्रीय शिक्षा नीति को लागू कर रहा है।
नई नीति वर्तमान में उभरती जरूरतों के लिए प्रासंगिक अनुसंधान, कौशल और कौशल के आधार पर एक आधुनिक शिक्षा प्रणाली को लागू करना चाहती है। साथ ही भविष्य के दृष्टिकोण के अनुरूप यह अपने कार्य क्षेत्र में हमारी समृद्धि सांस्कृतिक विरासत को भी शामिल करेगी। राष्ट्रीय शिक्षा नीति नैतिक मूल्यों को विकसित करने और भारतीय संस्कृति की समझ को बढ़ावा देने पर केंद्रित है। मुझे विश्वास है कि इस नीति के क्रियान्वयन से आधुनिक शिक्षा और शिक्षा के युग का सूत्रपात होगा। यह शोधकर्ताओं और प्रोफेशनल्स की एक पीढ़ी तैयार करेगा जो हमारे देश को हमारी राष्ट्रीय आकांक्षाओं के अनुरूप विकास की महान ऊंचाइयों पर ले जाएगा। राष्ट्रीय शिक्षा नीति दो हज़ार बीस शिक्षा को आगे बढ़ाते हुए कौशल विकास की आवश्यकता पर जोर देती है। यह छात्रों को उद्यमता के लिए तैयार करना चाहता है और इसका उद्देश्य नौकरी तल, नौकरी तलाशने वाले बनने के बजाय नौकरी देने वाला बनना है। आज दुनिया कुशल मानव संसाधन की मांग को पूरा करने के लिए भारत की ओर देख रही है। दुनिया का सबसे युवा राष्ट्र के रूप में भारत का समय आ गया है। हमने संयुक्त राष्ट्र अमेरिका में माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जिस गर्मजोशी से स्वागत हुआ है, हमें उस उसे हमने देखा है। विश्वविद्यालय को यह सुनिश्चित करना चाहिए कि प्रत्येक स्नातक कम से कम एक कौशल से लैस है जो उसे आजीविका कमाने में मदद करेगा। कुलपति होने के नाते मैं हर विश्वविद्यालय में देखता हूं कि जिन छात्रों को स्वर्ण पदक और प्रथम श्रेणी की डिग्रियां दी जा रही है, उनमें बड़ी संख्या लड़कियों और महिलाओं की है, छात्राओं की है। यह दर्शाता है कि हमारी बेटियां हमारे समाज में किस हद तक आगे बढ़ रही है। इस वर्ष इंडियन सिविल सर्विस परीक्षा में पहले दस में छह टॉपर्स महिलाएं थी। मैं इन बेटियों में में से हर एक को इस उपलब्धि के लिए बधाई देता हूं, जो एकेडमिक और व्यक्तिगत दोनों तरह से आगे बढ़ने के रास्ते पर एक कदम आगे है। मेरे युवा साथी आज एक नए सफर की शुरुआत करने की दहलीज पर हैं। आप में से कुछ लोग उच्च अध्ययन कर रहे हैं, जबकि अन्य प्रोफेशनल जिम्मेदारियों को उठा सकते हैं। लेकिन हमेशा याद रखें कि यह आपके कर्म ही हैं जो आपके व्यक्तित्व को दर्शाएंगे।
हमेशा अपने परिवार, समाज और देश की सेवा करने का प्रयास करें। समाज उन्हीं लोगों को याद करता है जो देश सेवा करते हैं, समाज सेवा करते हैं या पर्यावरण की निस्वार्थ भाव से सेवा करते हैं। मुझे यकीन है कि आप अपना सर्वश्रेष्ठ प्रयास समाज और देश को देने में कभी पीछे नहीं हटेंगे। मैं छात्रों को अपनी शुभकामनाएं देता हूं और उनके परिवार को भी बधाई देता हूं, जिन्होंने उनमें से प्रत्येक को अपनी जीवन यात्रा में इतनी दूरी दूरी लाने के लिए कड़ी मेहनत की। मैं इस अवसर पर शिक्षक, मार्गदर्शक, रिसर्च गाइड्स और प्रशासन का भी सराहना करता हूं।
विद्यापीठाकडून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची येत्या शैक्षणिक वर्षांपासून टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करण्यात येईल, असे कुलगुरू डॉक्टर येवले यांनी प्रास्ताविकात सांगितले.
नंतर राजकीय यशाची नवीन नवीन शिखरे त्यांनी गाठली. एकोणीसशे ऐंशीमध्ये मध्य प्रदेश विधानसभेचे ते आमदार झाले. त्यानंतर तब्बल सात वेळा खासदार म्हणून ते निवडून आले. आजवर एकही निवडणूक पराभूत न झालेला हा नेता अशी त्यांची ओळख आहे. त्रिपुरा आणि झारखंड राज्यांचे राज्यपाल पद भूषविल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे विसावे राज्यपाल म्हणून त्यांनी फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये जबाबदारी स्वीकारली. केंद्र सरकारमध्ये केंद्रीय राज्यमंत्री म्हणून पर्यावरण, खाणी, खते, माहिती व प्रसारण अशा विविध खात्यांची धुरा त्यांनी समर्थपणे सांभाळली. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत ग्रामीण विकास, औद्योगिक विकास यांच्यासोबतच सामाजिक न्यायावरती त्यांनी भर दिला. विकलांग तसेच ट्रान्सजेंडर व्यक्तींच्या अधिकारासाठी देखील त्यांनी महत्त्वाची भूमिका पार पडली. अशा या महनीय व्यक्तींच्या उपस्थितीने आम्हाला मनोमन हर्ष झाला आहे. मी सन्माननीय महामहिम श्री रमेश बैस यांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, एकोणीसशे त्र्याऐंशी साली या विद्यापीठाची स्थापना झाली. आज या विद्यापीठाशी चारशे तीन संलग्नित महाविद्यालय असून अडीच लक्ष विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या विद्यापीठातर्फे आजच्या दीक्षांत समारंभामध्ये दोनशे एकोणपन्नास संशोधकांना आचार्य पदवी, गुणवत्ता यादीत स्थान पटकवणाऱ्या एकशे एकोणवीस सुवर्णपदके, तेवीस रौप्य पदके आणि पंचवीस रोख पारितोषिके तसेच सेहेचाळीस हजार एकशे चौवेचाळीस विद्यार्थ्यांना पदवी आणि दोनशे छत्तीस विद्यार्थ्यांना पदविका प्रदान करण्यात येत आहे. या सर्व पदवी, पदके व पारितोषिके प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो.
विद्यापीठात विविध शैक्षणिक व भौतिक विकासाची कामे सातत्याने सुरू आहेत. यावर्षी विकासात्मक कामासाठी प्राप्त झालेल्या अनुदानामध्ये राष्ट्रीय उच्चतर शिक्षा अभियान रुसा अंतर्गत रुपये पाच कोटी, भौतिकशास्त्र विभाग इमारतीच्या बांधकामासाठी एक कोटी चौवेचाळीस लक्ष चौदा लक्ष, मानव संसाधन विकास केंद्रासाठी रुपये चाळीस लक्ष, स्त्री अभ्यास केंद्रासाठी रुपये एकोणपन्नास लक्ष, R G S T C अनुदान रुपये पन्नास लक्ष यांचा समावेश आहे. विद्यापीठाच्या भौतिक सुविधामध्ये नित्य भर पडत असून यावर्षी सूक्ष्मजीवशास्त्र विभाग इमारत दुसरा टप्पा, भूगर्भशास्त्र विभाग इमारत चौथा व पाचवा टप्पा पूर्ण झाला. या इमारतींचे लोकार्पण तसेच रुसा अंतर्गत मुलींच्या वसतिगृहाचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे माननीय उच्चमंत्री उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते अलीकडे संपन्न झाले. महोदय, दोन हजार वीस बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षात विद्यापीठाने चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीमची अंमलबजावणी केली असून त्याविषयीच्या जागृतीसाठी विद्यापीठ परिक्षेत्रातील पाचही जिल्ह्यामध्ये एकाच वेळी सत्तर केंद्रावरती अकरा हजार शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात जाते. सी बी सी एस प्रणालीत अंतर्भूत करण्यात आलेल्या इंडक्शन प्रोग्राम उपक्रमाला उत्तम प्रतिसाद मिळाला. इंडक्शन प्रोग्राम राबविल्यामुळे सत्रारंभी शैक्षणिक वातावरणाची उत्तम निर्मिती होऊन विद्यार्थी शिक्षणासाठी प्रेरित झाले. इंडक्शन प्रोग्राम हे सी बी सी एस प्रणालीमधील विद्यापीठाचे वेगळेपण म्हणता येईल. सी बी सी एस प्रणालीचा विद्यापीठाचा अनुभव अल्पकाळातील असला तरी या अनुभवाचा फायदा नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी निश्चितच होईल असे वाटते. नवीन शैक्षणिक धोरणानुसार सर्व विद्याशाखामध्ये अभ्यासक्रमांची पुनर्रचना करून गुणवत्ता वाढीसाठी हे विद्यापीठ आता सज्ज झाले आहे. सी बी सी एसच्या प्रशिक्षणाप्रमाणेच विद्यापीठाने enquiry oriented learning and outcome based education या विषयावर शिक्षकांना प्रशिक्षण दिले. या व्यतिरिक्त लिंगभाव संवेदनशीलता, सार्वजनिक आरोग्य, मराठी विश्वकोश, handmade paper conversion, yoga for immunity, पत्रकारितेचे बदलते स्वरूप, संविधान जनजागृती, research in mathematics, current trends in chemical sciences, Bridging the gap between industries and education इत्यादी विविध विषयावर विद्यापीठात चर्चासत्र, कार्यशाळा, परिषद यामधून विं विचारमंथन घडले. आजीवन अध्ययन व विस्तार विभागाने आंतरराष्ट्रीय योग परिषदेचे यशस्वीपणे आयोजन केले. संशोधन आणि नवकल्पनांना चालना देण्यासाठी विद्यापीठाने स्टार्टअपवर नाविन्यता यात्रेचे आयोजन केले. याशिवाय संशोधन वृत्तीच्या वाढीसाठी तेरा शिक्षकांना संशोधन निधीचे वितरणही करण्यात आले. यंदा संशोधनाला चालना देण्यासाठी राज्यस्तरावरती आयोजित केलेल्या आविष्कार स्पर्धेत विद्यापीठाने तीन पारितोषिके पटकावली. त्यात कॉमर्स, मॅनेजमेंट अँड लॉ गटात रोहन बुंदिले यांनी प्रथम, agriculture and animal hus animal husbandry या गटात प्रमोद इंगळे यांनी द्वितीय, तर इंजिनिअरिंग आणि टेक्नॉलॉजी गटात जिशान खान याने द्वितीय स्थान प्राप्त केले. विद्यापीठातील इन्क्युबेशन सेंटरच्या कुशकुमार ठाकरे या विद्यार्थ्यांनी वैद्यकीय क्षेत्रातील परक्लिक या त्यांच्या स्टार्टअपसाठी राज्यस्तरावर प्रथम क्रमांक पटकावला. विद्यापीठातील अनेक शिक्षकांनी यावर्षी संशोधन विषयक पेटंटसुद्धा संपादन केले. या सर्वांचे मी या प्रसंगी हार्दिक अभिनंदन करतो. संशोधन, नवकल्पना, कौशल्य संपादन, उद्योजक विकास यासाठी या विद्यापीठाने नेहमीच प्रोत्साहन दिले आहे. यापुढे देखील हे विद्यापीठ या क्षेत्रातील गुणवत्ता वाढीसाठी कटिबद्ध राहील. ग्रंथालय ही ज्ञानाची भांडारे असतात. ग्रंथालयातर्फे पुस्तके, नियतकालिके इत्यादी सुविधाबरोबरच तीन अभ्यासिकांची चोवीस तास सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. या सुविधेमुळे विद्यार्थ्यांमधील वाचन प्रक्रियेला चालना मिळाली आहे. शिक्षकांसाठी ज्ञानस्रोत केंद्राद्वारे बुक अलाउन्स ही योजना सुरू करण्यात आली. तसेच संशोधक विद्यार्थ्यासाठी प्लॅगॅरिझम चेकची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आतापर्यंत सहा हजार सहाशे संशोधकांनी त्यांचे संशोधनपर लेख या सेवेच्या माध्यमातून तपासून घेतले असून संशोधनाच्या गुणवत्ता वाढीसाठी ही बाब महत्त्वाची ठरत आहे. महोदय, शैक्षणिक प्रगतीबरोबरच कला व क्रीडा क्षेत्रातही विद्यापीठाचे विद्यार्थी उत्तम कामगिरी करीत आहेत. अखिल भारतीय आंतर विद्यापीठ स्पर्धामध्ये विद्यापीठाच्या खेळाडूंनी नेत्रदीपक कामगिरी करून देश पातळीवर विद्यापीठाचा नावलौकिक वाढवला. रोहतक येथे आयोजित बॉक्सिंग स्पर्धेत विद्यापीठ मुलींच्या चमूने रौप्य पदक प्राप्त केले, तर भटिंडा येथे आयोजित धनुर्विद्या स्पर्धेत विद्यापीठाच्या मुलींच्या चमूने एक रौप्य आणि चार कांस्य पदके प्राप्त केली. औरंगाबाद येथे आयोजित महाराष्ट्र राज्य आंतर विद्यापीठ क्रीडा महोत्सवात मैदानी स्पर्धामध्ये तीन विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक तर एका विद्यार्थिनीने तृतीय क्रमांक पटकावला. विद्यापीठाच्या क्रीडा संकुलावर यावर्षी पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ व्हॉलीबॉल महिला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यात बहात्तर विद्यापीठांच्या महिला खेळाडू सहभागी झाल्यात. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांचा विकास व्हावा याकरता अमरावती येथील श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय येथे युवा महोत्सवाचे अत्यंत उत्साहात आयोजन करण्यात आले. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून यावर्षी स्वच्छ भारत स्वस्थ भारत अभियान, जलशक्ती अभियान, शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भात जनजागृती, आदिवासी कुमारी माता संदर्भात जनजागृती, हर घर तिरंगा उपक्रम, मतदार जागृती, आपत्ती व्यवस्थापन इत्यादी कार्यक्रमामधून विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यापीठाच्या राष्ट्रीय सेवा योजनेची स्वयंसेविका कुमारी श्रेया शेळके हिची नवी दिल्ली येथील नॅशनल यूथ पार्लमेंटसाठी निवड झाली. ही महाराष्ट्रातून निवड झालेली एकमेव विद्यार्थिनी ठरली. जळगाव येथे संपन्न झालेल्या महाराष्ट्रस्तरीय आव्हान शिबिरात विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजनेच्या चमूला प्रथम पुरस्कार प्राप्त झाला. विद्यापीठाच्या आरोग्य केंद्रातर्फे निशुल्क हिमोग्लोबिन तपासणी व औषध वितरण शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिराचा एकशे पंच्याहत्तर विद्यार्थिनींनी लाभ घेतला. याशिवाय विद्यार्थी कल्याण अंतर्गत संत गाडगेबाबा विद्यादान योजना, संत गाडगेबाबा कमवा व शिका योजना, संत गाडगेबाबा विद्यार्थिनी बसपास योजना, संत गाडगेबाबा शिक्षण संरक्षण योजना, शुद्ध पेयजल योजना, विद्यार्थी विमा योजना व विविध शिष्यवृत्ती योजना राबवल्या जात असून अनेक विद्यार्थी याचा लाभ घेत आहेत. आदरणीय महोदय, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विद्यापीठातर्फे पर्यावरण पुरस्कार, श्री संत गाडगेबाबा सामाजिक पुरस्कार, उत्कृष्ट सेवा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आले. महोदय, शिक्षण, संशोधन आणि विस्तार कार्य याविषयी बांधिलकी राखत विद्यापीठ मार्गक्रमण करीत आहे. यावर्षी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला अनुसरून अनेक बदल घडत असून अकॅडमिक रिफॉर्मसाठी हे विद्यापीठ तत्पर आहे. त्याविषयीची प्रक्रिया सुरू असून येत्या शैक्षणिक वर्षापासून टप्प्याटप्प्याने त्याची अंमलबजावणी करण्याचा विद्यापीठाचा मानस आहे. भारताला ज्ञानकेंद्रित जागतिक महासत्ता बनवण्यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी महत्त्वाची ठरणार असून या धोरणामुळे आपला देश, आपली भाषा, आपली संस्कृती या विषयांची आत्मीयता खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांमध्ये रुजण्यास मदत होणार आहे. ज्ञान, कौशल्य व मूल्ये याची वृद्धी होऊन एक समर्थ नागरिक बनवण्यासाठी या धोरणाची मदत होईल असा विश्वास मी या प्रसंगी व्यक्त करतो. तसेच या नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी सर्व घटकांनी हातभार लावा लावावा असे आव्हानही मी करतो. पदवी, पदके आणि पारितोषिक प्राप्त करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो, तसेच त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय कुलगुरू माननीय कुलपतींना आचार्य पदविकांक्षींना सादर करण्याची अनुमती मागतील.
समारंभापूर्वी शासकीय विश्रामगृह येथे राज्यपालांना पोलिसांतर्फे मानवंदना देण्यात आली.
श्रीमान सामान्य गार्ड की सलामी समाप्त होगी.
यावेळी आमदार रवी राणा, आमदार प्रताप अडसड, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे, जिल्हाधिकारी पवनीत कौर, विशेष पोलीस महानिरीक्षक जयंत नाईकनवरे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, महापालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर, सहाय्यक जिल्हाधिकारी रिचर्ड यांथन आदींनी स्वागत केले. Vidarbha news bureau, Amravati.